म्हसदी ग्रामपंचायत परिसरात ग्रामविकास अधिकाऱ्याला पन्नास हजाराची लाच घेताना एसीबीच्या पथकाने घेतले ताब्यात. साक्री तालुक्यातील म्हसदी ग्रामपंचायत येथे पन्नास हजाराची लाच घेताना ग्रामविकास अधिकाऱ्याला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ताब्यात घेतली आहे. ग्रामविकास अधिकारी मेघराज बोरसे असे त्यांचे नाव आहे. धुळे लाच लुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. ग्रामपंचायत सदस्याच्या वार्डात विकास काम करण्यासाठी लाच मागणाऱ्या म्हसदी ग्रामविकास अधिकाऱ्याला पन्नास हजाराची लाच घेताना धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. तक्रारदार यांच्या पत्नी म्हसदी ग्रामपंचायतीच्या सदस्य आहे आणि त्यांच्या वार्डात विकास काम करण्यासाठी त्यांनी म्हसदी ग्रामपंचायतीला अर्ज देखील दिले होते. परंतु हे काम करण्यासाठी म्हसदी ग्रामविकास अधिकाऱ्याने तडजोडी अंती दोन लाख रुपये लाचेची मागणी केली होती आणि आज गुरुवारी पंचवीस एप्रिल रोजी लाचेचा पहिला हप्ता पन्नास हजार रुपये स्वीकारताना म्हसदी ग्रामविकास अधिकारी मेघराज बोरसे यांना धुळे लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने म्हसदी ग्रामपंचायत परिसरातून ताब्यात घेतले आहे. याप्रकरणी ग्रामविकास अधिकारी मेघराज बोरसे यांच्या विरोधात साक्री पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
म्हसदी ग्रामपंचायत या ठिकाणी आज अँटी करप्शन धुळेच्या पथकाने एक सापळा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी जे कार्यरत असलेले ग्रामविकास अधिकारी मेघराज बोरसे यांना पन्नास हजार रुपयाची लाच स्वीकारत असताना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये जे कोणी तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नी या ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत आणि त्यांच्या वार्डामध्ये जे काही विकास कामं करायचे होते, पेवर ब्लॉक आणि मुला मुलींचे काही शौचालयाचे कामकाज त्यांना काम विकास कामं करायचे होते, त्यासाठी त्यांनी विनंती अर्ज सादर केलेला होता ग्रामपंचायतीला. परंतु जे काम होतं विकास काम ते बारा लाख त्याची अंदाजपत्रिकेनुसार किंमत होती आणि जे आरोपी लोकसेवक ग्राम विकास अधिकारी मेघराज बोरसे यांनी तक्रारदार यांना अशी मागणी केली की अंदाजपत्रिकेच्या वीस टक्के म्हणजे दोन लाख चाळीस हजार रुपये ही रक्कम जो कोणी इच्छुक ठेकेदार असेल त्याच्याकडून आगाऊ स्वरूपात मागून त्यांच्याकडे द्यावी अशी त्यांनी लाचेची मागणी ही दोन लाख चाळीस हजार रुपयाची केली होती. तडजोडी अंती दोन लाख रुपये स्वीकारण्याचं त्यांनी मान्य केलं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आज रोजी पन्नास हजार रुपये लाचेचा पहिला हप्ता म्हणून स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडलेला आहे. त्यांच्या विरुद्ध साक्री पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आम्ही राबवत आहोत. तरी नागरिकांना आम्ही विनंती करतो की ज्या कोणी सरकारी अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी आपल्याकडून लाचेची मागणी केली असेल तर आपण अँटी करप्शन ब्युरो धुळे या ठिकाणी संपर्क साधावा. आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर देखील आपण संपर्क करून तक्रार देऊ शकता. धन्यवाद.